नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाच्या प्रगती वर्गाचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. संस्कृत बाल आनंदोत्सव सांस्कृतिक प्रकट कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. मान्यवरांच्या हस्ते कलेची देवता नटराजाच्या प्रतिकृतीचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. नारळ वाढवून उद्घाटनही युवा नेते अक्षय मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले. मम देशो भारतम मम भाषा संस्कृतम याप्रमाणे विविध संस्कृत गीतावर आधारित नृत्य आविष्काराचे उत्तमरित्या प्रकटन विद्यार्थ्यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उद्घाटक म्हणून युवा नेते अक्षय मुंदडा, प्रमुख अतिथी म्हणून अप्पर पोलीस अधिकारी कविता नेरकर, तसेच प्रमुख उपस्थितीत खोलेश्वर शैक्षणिक संकुलचे अध्यक्ष विजय वालवडकर, विशेष उपस्थिती केंद्रीय कार्यकारिणी सदस्य अविनाश तळणीकर, पालक प्रतिनिधी विनायक पवार, शालेय समिती सदस्य अभिजित सुगावकर, मुख्याध्यापक अप्पाराव यादव, प्रगती वर्ग विभाग प्रमुख वर्षा मुंडे, स्थानिक शिक्षक प्रतिनिधी कल्याणी जोशी, केंद्र विभाग प्रमुख चौरे सर, संमेलन प्रमुख देवकी काळे, संमेलन सहप्रमुख परमेश्वर राठोड इत्यादी मान्यवर मंचावर उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते अक्षय मुंदडा यांनी या शाळेचे कौतुक करत अधिक माहिती दिली.
वर्षातला सगळ्यात चांगला दिवस कुठला असतो तो तो गॅदरिंग, ॲन्युअल गॅदरिंगचा असतो किंवा स्पोर्ट्स डेचा असतो. पण अलीकडल्या काळामध्ये सर्व विद्यार्थी स्पोर्ट्सच्या बाबतीमध्ये जागरूक झालेत. आपली शाळा अनेक बाकीचे कार्यक्रम या ठिकाणी आपल्याकडे होत असतात आणि त्या स्नेहसंमेलनाच्याही कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्टेजवरती येऊन परफॉर्म करण्याचा जो प्रयत्न शाळेच्या माध्यमातून केला जातो तो नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे. अनेक विद्यार्थी आपण पाहतो की वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी इथं उपस्थित आहेत आणि कुणी आपल्या आपल्या गाण्यावरती, डान्सवरती त्याच्या ठिकाणी त्याला परफॉर्म करण्यासाठी, मग ते सांस्कृतिक असेल, एखादं भावगीत असेल, भक्तिगीत असेल किंवा एखादं सिनेमातलं गीत असेल, प्रत्येकासाठी त्याची प्रॅक्टिस करण्याची तळमळ आणि आपला डान्स चांगला व्हावा त्यासाठी असणारी त्याची धावपळ ही माझ्या मतानं अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या शाळेनं वेळोवेळी, आत्ताच मला यादव सर सांगत होते की तिथं चंद्रयान आपल्या सगळ्यांना दिसत आहे, तर त्याची प्रतिकृती आपण या ठिकाणी केली आणि वरून खाली लँडिंग ह्या ठिकाणी केलंय आणि आज पण डबल लँडिंग त्या चंद्रयानाची करणार आहेत. तर भविष्यामध्ये जे कुठली आपल्या इस्रोचं मिशन असेल त्या मिशनमध्ये ॲक्च्युली जाणारा मुलगा हा खोलेश्वरचा विद्यार्थी असावा.
विशेष म्हणजे यावेळी विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा करून विविध गाण्यावरती अतिशय सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. त्याचबरोबर उपस्थित असलेल्या पालकांनी या शाळेचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
नमस्कार, मी सौ विद्या विनायक घायाळ. माझी मुलगी प्रगती वर्गामध्ये इयत्ता चौथी या वर्गात शिकत आहे. आज यांचं वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. दरवर्षीच काहीतरी वेगळी थीम घेऊन वार्षिक स्नेहसंमेलन पार पडत असतं. यावर्षी भारतातील विविधता ही जी थीम घेतलेली होती, तर त्यामध्ये त्यांनी रामजन्म, रामाची जी प्राणप्रतिष्ठा होत आहे, तर त्या ती थीम निवडलेली असल्यामुळे आणि भारतीय संस्कृतीच्या संदर्भामध्येच सर्व गाणी वगैरे बसवलेली होती. ही भारतीय संस्कृतीची महत्ती या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून मुलांना कळालेली आहे. त्याचबरोबर पालकांना देखील आपल्या मुलांना भारतीय संस्कृतीचं महत्त्व कशा पद्धतीनं शिकवायला पाहिजे या गोष्टीचं देखील मार्गदर्शन या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम हा झालेला आहे. यामध्ये शिक्षक वृंदांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि वेगवेगळे थीम आणि वेगवेगळी गाणी जी बसवलेली होती ती अतिशय उत्कृष्ट गाणी बसवलेली होती. त्यामुळे खूपच छान हा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि या कार्यक्रमाची जी संकल्पना होती, त्याचबरोबर भारताने जी चांद्रयान मोहीम यशस्वी केलेली आहे, तर ती थीम जी सर्व कार्यक्रमाचं आकर्षण ठरलेली आहे, तर ती अतिशय उत्कृष्ट संकल्पना होती. त्याबद्दल मी शाळेचे, त्याचबरोबर मुख्याध्यापकांचे आणि सर्व मेहनत घेणाऱ्या या छोट्या मुलांवरती मेहनत घेणाऱ्या शिक्षकांचे आभार मानते. धन्यवाद.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारे अतिशय सुंदर असे प्रगती वर्गाचे स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी विद्यार्थीही आनंदी दिसत होते, त्यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव संस्कृती प्रवीण दहिवाळ. आम्ही एक महिन्यापासून इथं खूप छान नृ नृ नृत्याची तयारी करत होतो आणि आता आम आमचा दिवस आला. आम्ही आम्ही खूप छान नृ नृत्य सादर केलं. माझा वर्ग इयत्ता तिसरी ई आणि मला खूप आनंद होतो की आपण क आपल्या शाळेमध्ये असा कार्यक्रम होतो. मला खूप आवडतो.
अंबाजोगाई शहरात या शाळेने आपले नाव लौकिक केले असून यावेळी या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन अक्कन गिरेबाई यांनी, पाहुण्यांचा परिचय सहसंमेलन प्रमुख परमेश्वर राठोड यांनी तर आभार देवकी काळे यांनी मानले. यावेळी शिक्षकांच्या टिपरी नृत्याने व चांद्रयान थ्री लँडिंग देखावा सादरीकरणाने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.